नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 9 मे सायंकाळचे साधारणतः 5:30 वाजलेत आणि आता आपण पाहूयात की आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. तसेच 11 तारखेला सुद्धा हवामान विभागाच्या अंदाजानुसार राज्यात पावसाची काय स्थिती राहील त्याबाबतचा आढावा घेऊयात. सर्वप्रथम काल सकाळच्या 8:30 ते आज सकाळच्या 8:30 दरम्यान पुण्याच्या घाटाकडील भाग, सातारच्या घाटाकडील भागात पाऊस झाला. महाबळेश्वरमध्ये पाऊस झाला आहे. त्यानंतर नाशिकमध्ये पावसाच्या सरी बरसल्या. ठाणे, पालघर, मुंबईचे काही भाग, रायगड, रत्नागिरीपर्यंत किंवा सिंधुदुर्गच्या काही भागांपर्यंत पावसाच्या सरी बरसल्या. तसेच नंदुरबारचे काही भाग, वर्धा, नागपूरच्या काही भागांमध्ये सुद्धा आणि इकडे गडचिरोलीच्या दक्षिण भागांमध्ये पावसाच्या नोंदी झालेल्या आहेत. बाकी राज्यात इतर ठिकाणी तरी पावसाच्या नोंदी काही झालेल्या दिसत नाहीत. तसेच सर्वात कमी तापमान काल महाबळेश्वरमध्ये दिवसाचे सर्वात कमी तापमान होते 24.8 अंश सेल्सिअस होतं. त्या खालोखाल इकडे बुलढाणा 29.5 अंश सेल्सिअस इतकं तापमान पाहायला मिळालं. आणि राज्यात जर सर्वाधिक तापमान बोलायचं झालं तर नागपूरमध्ये सर्वाधिक 39 अंश सेल्सिअस इतकं तापमान होतं. बऱ्याचशा भागांमध्ये तापमान 40 अंश सेल्सिअसहून खाली आहे, म्हणजे जवळपास सगळीकडेच खाली आहे. पुण्यात 32.8, सातारा 32.7, मुंबई शहर 31.9, मुंबई उपनगर 32.6 अंश सेल्सिअस इतकं तापमान होतं. त्यानंतर सध्याची जर स्थिती पाहिली तर अजूनही जे काय पावसाचं वातावरण ते बनतंय याच्या मागचं कारण आहे राजस्थानवरील चक्राकार वाऱ्यांची स्थिती आणि पश्चिमी आवर्ताची राहिलेली ट्रप आणि याच्याच प्रभावामुळे अरबी समुद्रातून बाष्प येतंय. राज्यात अजूनही पावसाचं वातावरण हे पाहायला मिळतंय. आज अंदाजाप्रमाणे पुणे, सातारच्या भागांमध्ये पावसाचा जोर हा पाहायला मिळालेला आहे. काही ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस तरी झालेत. सॅटेलाईट इमेजमध्ये जवळून पाहिलं तर पुणे, सातारचे काही भाग, रत्नागिरी, धुळे, नंदुरबार, नाशिकच्या काही भागांमध्ये नवीन ढग निर्मिती होते. अमरावती, वर्धा, चंद्रपूर, यवतमाळ, नांदेडच्या काही भागांमध्ये पावसाचे ढग दाटलेले आहेत. एकूणच ढगांची वाटचाल जी आहे पुणे, साताऱ्याकडे थोडेसे उत्तर पश्चिमेकडे ढग जाण्याचा अंदाज आहे. अहिल्यानगरमध्ये पावसाचे ढग ते सुद्धा थोडेसे उत्तर दिशेने सरकतील. नाशिकच्या आसपासचे नवीन निर्मिती होते ढगांची ते थोडेसे उत्तर पूर्वेकडे सरकतील. जास्त तीव्र पावसाचा अंदाज त्यापासून नाही आहे. नंदुरबार, धुळे उत्तर पूर्व, विदर्भाचे पण ढग उत्तर पूर्वेकडे जाण्याचा अंदाज आहे.
एकंदरीत रात्रीचा जर आपण अंदाज घेतला तर आज रात्री किंवा थोड्या वेळासाठी नंतर फलटणच्या काही भागामध्ये हलका पाऊस होईल. बारामतीच्या काही भागांमध्ये हलक्या पावसाची शक्यता राहील. पुरंदरकडे हलके थेंब होऊ शकतात. पुणे शहराच्या आसपासही अधूनमधून ढगाळ हवामानासह हलक्या पाऊस सरी अपेक्षित आहेत, मात्र खूप वेळासाठी नसतील. हलके थेंब थोडेफार रात्री होऊ शकतात, मात्र विशेष मोठ्या पावसाचा अंदाज सध्या नाही. खेड, आंबेगाव, जुन्नरकडे गडगडाटी पावसाचा अंदाज आहे. शिरूरच्या पश्चिम भागात गडगडाटी पावसाची शक्यता. तसेच पारनेर, राहुरी, संगमनेरच्या आसपासही गडगडाटी पावसाचा अंदाज हा आज रात्रीसाठी दिसतोय. तर इकडे कळवण, सटाण्याच्या एक दुसऱ्या भागामध्ये ढगाळ हवामानाचं एखाद्या गावासाठी थोडंसं हलक्या थेंबांची शक्यता राहील. साक्री, नवापूरच्या आसपास किंवा नंदुरबारच्या आसपासच्या भागामध्ये गडगडाटी पावसाची शक्यता आहे. इकडे लांजा, राजापूर, रत्नागिरीच्या भागामध्ये पावसाची शक्यता. तसेच इकडे समुद्रपूर, उमरेड, भिवापूर, हिंगणा, नागपूर, कुही या ठिकाणी गडगडाटी पावसाचा अंदाज राहील. हे ढग अजून उत्तर पूर्वेकडे जात भंडाऱ्यापर्यंत सुद्धा पोहोचू शकतात. तसेच अमरावतीच्या हे काही भागांमध्ये आणि अकोल्याचा जो भाग आहे मूर्तिजापूरपासून इकडे त्या लागून असलेल्या अमरावतीच्या काही भागाच्या उत्तर पूर्वेकडे याही भागांमध्ये हलक्या पावसाची शक्यता. नांदेडच्या एक दुसऱ्या भागाने हलके थेंब होऊ शकतात. यवतमाळ, चंद्रपूरकडे सुद्धा एक दुसऱ्या भागासाठी हलक्या पावसाची शक्यता आहे. बाकी इतर ठिकाणी विशेष पावसाचा अंदाज नाही. आणि उद्याचा जर अंदाज घेतला तर उद्यासुद्धा पुणे, सातारा मध्यापासून पश्चिमेकडील भाग असू शकतात. मेघगर्जनेसह पाऊस होण्याची शक्यता जास्त आहे. तसेच नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, सांगली, कोल्हापूर हा भाग आहे. या भागामध्ये सुद्धा मेघगर्जनेसह पाऊस होण्याची शक्यता ही बऱ्यापैकी दिसते, पण पावसाची व्याप्ती ही किंवा तीव्रता थोडीशी कमी राहील. नागपूर, भंडारा, वर्धा, चंद्रपूर आणि यवतमाळच्याही पूर्वेकडील भागांमध्ये थोडासा गडगडाटी पाऊस हा उद्या अपेक्षित आहे. ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग याही जिल्ह्यांमध्ये एखाद्या ठिकाणीच हलका गडगडाट किंवा हलक्या पावसाच्या सरी या पाहायला मिळतील. आणि मग राहिलेला भाग आहे मराठवाडा विभाग, पश्चिम विदर्भ, सोलापूरचा काय भाग असेल, या ठिकाणी जर स्थानिक ढग तयार झाले तरच थोडासा पाऊस, तोही थोड्याशा भागासाठीच अपेक्षित आहे. विशेष मोठ्या क्षेत्रावरती किंवा विशेष मोठ्या पावसाचा अंदाज या ठिकाणी नाही. आणि येणाऱ्या दिवसामध्ये राज्याच्या दक्षिण भागांमध्ये पावसात वाढ होईल. मान्सूनपूर्व पाऊस सरी ह्या आहेत आणि हळूहळू राज्याच्या दक्षिण भागात किंवा नंतर उत्तर भागातही पाऊस अपेक्षित आहे. त्याचे अपडेट्स आपण दररोज तुम्हाला देऊच. बाकी हवामान विभागाचा जर अंदाज पाहिला तर उद्या 10 तारखेला हवामान विभागाने मध्य महाराष्ट्रातील जळगाव, हा मगाशी सांगितलेला आपल्या अंदाज अहिल्यानगरमध्ये सुद्धा पाऊस आहे उद्या.
जळगाव, अहिल्यानगर, नाशिक पूर्व, नाशिक पश्चिम, पुणे पश्चिम, सातारा पश्चिम, कोल्हापूर पश्चिम या मध्य महाराष्ट्रातील भागांमध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस होण्याचा येलो अलर्ट दिलेला आहे. तर याच विभागात नंदुरबार, धुळे, पुणे पूर्व, सातारा पूर्व, सांगली पूर्व, कोल्हापूर पूर्व आणि सोलापूर या ठिकाणी हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. कोकण विभागात गेलो तर रत्नागिरी, सिंधुदुर्ग या दोन जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने वादळी वाऱ्यासह पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. तर रायगडमध्ये हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. त्यानंतर मराठवाडा विभागात गेला तर छत्रपती संभाजीनगरमध्ये वादळी वाऱ्यासह पावसाचा येलो अलर्ट. तर जालना, बीड, धाराशिव, लातूर आणि नांदेड या जिल्ह्यांमध्ये हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. विदर्भाकडे गेला तर अमरावती, वाशिम, यवतमाळ, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने वादळी वाऱ्यासह पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. राहिलेलं बुलढाणा, अकोला आणि वर्ध्याकडे तसंच इकडे मुंबई, पालघर, ठाणेकडे पावसाचे इशारे नाहीत. 11 तारखेचा इशारे पाहिले तर 11 तारखेला पाहू शकता हवामान विभागाच्या अंदाजामध्ये सुद्धा पाऊस बऱ्याच ठिकाणी होण्याचा अंदाज दिसतोय. जर पाहिलं तर कोल्हापूर पूर्व, कोल्हापूर पश्चिम, सातारा पूर्व, सातारा पश्चिम, पुणे पूर्व, पुणे पश्चिम, सोलापूर, अहिल्यानगर, नाशिक पूर्व, नाशिक पश्चिम, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, सोलापूर, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये वादळ वाऱ्यासह पाऊस आणि मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. तर नांदेड, लातूर, नंदुरबार, सांगली, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड आणि ठाणे या जिल्ह्यांमध्ये हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. बाकीच्या जिल्ह्यांसाठी धोक्याचे इशारे नाहीत. तापमान जर पाहिलं तर नांदेड, यवतमाळ, चंद्रपूरच्या भागामध्ये तापमान 38 ते 40 अंश सेल्सिअस. राहिलेला विदर्भ साधारण तापमान 36 ते 38 अंश सेल्सिअस. मराठवाड्याचे पूर्व भाग 36 ते 38, राहिलेला मराठवाड्याचे पश्चिम भाग 34 ते 36, मध्य महाराष्ट्रासुद्धा 32 ते 36 अंश सेल्सिअसच्या आसपास तापमान. कोकणातही तापमान 32 ते 34 अंश सेल्सिअस दरम्यानच राहण्याचा अंदाज आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.